मालेगाव शहरातील अनेक रस्ते मृत्यूचे सापळे बनले आहेत. चर्च टेहरे फाटा रोडवर रोजच अनेक लहान मोठे अपघात होत असतात. अनेक दिवसांपासून रहिवाशांनी सदर रोडवर अवजड वाहतूक बंद करण्याबाबत अनेक वेळा प्रशासनाकडे मागणी केली, परंतु अद्यापही त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. एका भरधाव कंटेनरने मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या एका तरुणीला जबर धडक दिल्याने तरुणी गंभीर जखमी झाली. नंतर तिला उपचारासाठी नाशिक येथे नेण्यात आले, परंतु उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. एका उद्योन्मुख व महत्त्वाकांक्षी खेळाडू तसेच भावी पोलीस बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या एका मुलीचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत होणे नक्कीच चटका लावून जाते. त्यामुळे परिसरात हळहळ तर व्यक्त होतच आहे, पण त्याहीपेक्षा नागरिकांमध्ये तीव्र आक्रोश व संताप प्रशासनाबद्दल दिसून येत आहे. सकाळी 7:30 वाजण्याची वेळ. GJ 27 TD 6290 हा कंटेनर भरधाव वेगाने DK चौकातील वडाच्या झाडाची मोठी फांदी तोडत सुसाट वेगात पुढे जात तुळजाभवानी मंदिराजवळील ओम स्वर्ग इलेक्ट्रॉनिक्स या दुकानाच्या दर्शनी भागाचे मोठे नुकसान केले आहे. याशिवाय अविनाश बच्छाव यांच्या कंपाऊंड वॉलसह दारात असलेले मोठे बदामाचे झाडही तोडून पुढे भरधाव वेगात निघून गेला. वगिरणा पुलाजवळ मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या दोघा मुलींपैकी एकीला जबर धडक दिल्याने ही तरुणी गंभीर जखमी झाली. नागरिकांच्या मदतीने तिला सुविधा हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले, परंतु परिस्थिती गंभीर असल्यामुळे तिला नाशिक येथे हलविण्यात आले, परंतु उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला.
वास्तविक हा रस्ता अत्यंत दाट लोकवस्तीमधून जातो. इतर कॉलनीमध्ये जाण्यासाठी हे रस्ते काटकोनात एकमेकाला जोडले आहेत. त्यामुळे कोणतेही वाहन अचानक समोर आल्याने वाहन चालकांसह विद्यार्थी, आबालवृद्धांची मोठी तारांबळ होते. त्यामुळे अनेक वेळा लहान मोठे अपघात हे नित्याचेच झाले आहेत. बऱ्याच वेळा नागरिकांनी निवेदने देऊनही प्रशासन याकडे अत्यंत सावत्रपणाची वागणूक देत असल्याचे नागरिकांनी बोलून दाखवले. हा रस्ता मृत्यूचा सापळा झाला असून आतापर्यंत 4 जणांचे जीव या रस्त्यामुळे गेले आहेत, तर अनेकांना अपंगत्व आले आहे. पण तरीही या रस्त्यावर कुठल्याही प्रकारची ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. मध्यंतरी प्लास्टिकचे स्पीड ब्रेकर्स या रस्त्यावर लावण्यात आले होते, पण निकृष्ट दर्जा असल्यामुळे काही दिवसातच ते उखडून गेले आहेत. त्यामुळे वाहन चालक केवळ रस्ता चांगला आहे म्हणून अत्यंत सुसाट वेगात वाहने चालवताना दिसतात. त्यामुळे नागरिकांना अगदी जीव मुठीत घेऊन या रस्त्याने चालावे लागते. संबंधित विभागाने या गोष्टीकडे लक्ष द्यावे, अन्यथा मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. या रस्त्यासाठी वेगमर्यादा 20 किमी प्रति तास दिलेली असताना कोणतेही वाहन किमान 60 ते कमाल 120च्या स्पीडनेही या रस्त्यावरून वाहने हाकलत असताना त्यावर कोणाचेही नियंत्रण नाही. संबंधित विभागही याकडे कानाडोळा करून असतो. त्यामुळे अशा प्रकारचा अपघात होऊन निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागतो. रस्त्यावर मुंबई पुण्याच्या धर्तीवर वॉकिंग प्लाझासारखे मोठे कॉन्क्रीटचे गतिरोधक बसविण्यात यावेत, तसेच अवजड वाहनांना या रस्त्यावर प्रवेशबंदी करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आमची सर्व सोयगाववासियांची मागणी आहे की हा रोड जसा सिमेंट कॉन्क्रीटचा झाला तेव्हापासून ह्या रोडवर प्रत्येक गाडीचा वेग फार वाढलेला आहे. इथं नेहमीच ॲक्सिडेंट होत आहेत. मागच्याही आठवड्यात एक ॲक्सिडेंट झाला तर 2 लोक इथं मयत झालेले आहेत. याच्या आणि हा रोड सकाळी सर्व गावातील मुलं, महिला शाळेत जातात, ड्युटीवर जातात, तर इथं स्पीड ब्रेकर होणं फार गरजेचं आहे. इथं जे प्रत्येक रोडला येणारे प्रत्येक जंक्शन जे आहे त्या जंक्शनवर इथं सिमेंट कॉन्क्रीटची स्पीड ब्रेकर होणं अतिशय गरजेचं आहे. कारण याच्या आधी जे रबरची स्पीड ब्रेकर टाकली ती रबरची स्पीड ब्रेकर्स ही निघून गेलेली आहेत. एक 2-4-6 महिन्यामध्ये सगळे स्पीड ब्रेकर निघून गेलेले आहे आणि इथं इतकी हेवी ट्रॅफिक आहे की जर हे कंटेनर जर त्या दुकानात किंवा घरात घुसलं असतं तर आज इथं मोठी दुर्घटना घडली असती. तर याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं आणि त्वरित speed breaker, concrete speed breakers टाकावे प्रत्येक जंक्शनला.